नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट बस स्थानक परिसर तातडीने काँक्रीट करा, लहुजी शक्ती सेनेचे निवेदन. अन्यथा हलगीनाद आंदोलन करणार, जिल्हाध्यक्ष वसंत देडेचा इशारा. अक्कलकोट प्रतिनिधी. अक्कलकोट बसस्थानक आगार प्रमुखांना यांना डोळे असून प्रवाशांचे हाल दिसत नाही का? बसस्थानक परिसरात पावसामुळे चिखल सखल भागात पाणी साचत आहे. ज्येष्ठ नागरिक, वृद्ध महिला, लहान मुले घेऊन जाणारे माता भगिनी एस टीमध्ये चढताना उतरताना चिखलमुळे पाय घसरत आहेत. अपंग व्यक्ती तर चिखल पाण्यातून मार्गक्रमण करणे अत्यंत कष्टदायक झाले आहे. चिखलामुळे पाय घसरून मुका मार लागल्यामुळे जायबंदी होत आहेत. यामुळे बसस्थानक फलाट तातडीने काँक्रीट करा, अन्यथा लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने बस स्थानक अक्कलकोट येथे हलगी नाद आंदोलन करण्याचा इशारा लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष वसंत देडे, शिवलाल राठोड यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने सहाय्यक आगार व्यवस्थापक धनसिंग चव्हाण यांना दिलेल्या निवेदनात इशारा देण्यात आला आहे. अक्कलकोट येथील नवे बसस्थानक पूर्ण होण्यास बराच कालावधी जाणार आहे. तोपर्यंत प्रवाशांची सुरक्षा आगार प्रमुख वाऱ्यावर सोडणार आहात का? बस स्थानक आवारातील चिखल दलदल तातडीने नष्ट करा. प्रवाशांची सुरक्षेसाठी प्राधान्य द्या. बस फलाट व परिसर तातडीने काँक्रीट करा. अक्कलकोट बस स्थानकात चिखल व पाण्यामुळे प्रवाशांना बस स्थानकात प्रवेश करणे अत्यंत जिकरीचे, धोकादायक बनले आहे. प्रवासी धोकादायक स्थितीमध्ये बस स्थानकात वावरत आहेत. प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे. चिखल पाणी थांबल्याने डास वाढले आहेत. आरोग्यही नागरिकांचे धोक्यात आले आहे. नवे बसस्थानक पूर्ण होईपर्यंत अधिक कालावधी जाणार आहे. यामुळे तातडीने तात्पुरते बस स्थानक परिसरात काँक्रीटीकरण तातडीने करावे, अन्यथा याबाबत लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने अक्कलकोट बसस्थानक येथे हलगी नाद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष वसंत देडे यांनी दिलेल्या निवेदनात दिला आहे.
मी वसंत देडे, लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष. गेल्या पंधरा दिवसापूर्वी डेपो मॅनेजरला आपण नवीन स्टँडच्या बाजूला तात्पुरतं उभा केलेलं जे बसस्थानक आहे, त्या बसस्थानक परिसरामध्ये चिखल, माती आणि पाण्याने तुडून भरलेले डबके या कारणास्तव अक्कलकोटमधील एस टी प्रवासाचे प्रवासी जे आहेत त्यांचे बेहाल होतात. अपंग आहेत, वृद्ध आहेत, या लोकांना त्या पाण्याचा त्रास होतो. त्या पाण्यापासून डास, मच्छर, अन्य किडे, अन्य जीविकांचे कृमीजीव, अन्य रोगाला आमंत्रण देणार असं गढूळ पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने प्रमुख आगार प्रमुखांना निवेदनाद्वारे असे कळवले आहे की बाबा येत्या दोन तारखेच्या आत तुम्ही तिथं खडीकरण करा किंवा कॉन्क्रीट घाला किंवा मग भर घालून तिथं पाणी साचणार नाही किंवा प्रवाशांना ये जा करण्यात प्रॉब्लेम येता कामा नये गेला तरी देखील अक्कलकोटच्या आगार प्रमुखांनी त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही असं माझं या ठिकाणी आरोप आहे. आज देखील सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे आता दुपारचे दोन अडीच वाजतात पावसाची संततधार सकाळपासून चालू होती. मी स्टँड एरियामध्ये माझ्याबरोबर नेमलेले जे सुरक्षेसाठी नेमलेले जे पोलीस अधिकारी आहेत आम्ही सगळेजण जाऊन पाहणी केली. त्या ठिकाणी गुडघाभर इतकं पाणी थांबलेलं आहे. आज देखील दुर्दम्य आहे. तर आजच्या दिवसाचा एक दिवस हलगीनाग आंदोलन करून मी थांबणार नाही. मी त्या डेपो मॅनेजरला किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी तुमच्याद्वारे असं सूचित करतो की येणाऱ्या अजून चार दिवसामध्ये जर तुम्ही याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरण नाही केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं छेडलं जाईल. हे जाणीवपूर्वक तुम्ही लक्षात घेऊन पुढचं प्रोसेस करावं आणि तिथं जे चिखलमय चिखलमय पाण्याचं आहे त्याला व्यवस्थित खडीकरण किंवा डांबरीकरण करा, काही करा. तुम्ही काय करणार आहे ह्याच्याशी मला देणं घेणं नाही आहे. तिथं फक्त प्रवाशाला सुरक्षितता पाहिजे. प्रवाशाच्या सुरक्षिततेच्या माध्यमातून तेथील दुर्गंधी पाण्याचं साचलेले डबरे किंवा चिखल माखलेलं आहे ते कशा प्रकारे नष्ट करायचं हे तुम्ही तुमच्या स्थानावरनं तुम्ही ठरवा. मी सांगणारा कोण आहे? मला फक्त प्रवाशांची अडचण दूर कर, दूर करण्या करायची आहे. ती अडचण दूर झाली पाहिजे, अन्यथा येत्या चार दिवसाच्या नंतर.